करणाऱ्या महानगरपालिकेचा, या भ्रष्टाचारी महापालिकेचा.
धुळे महानगरपालिकेच्या गेल्या पाच वर्षातील अनागोंदी कारभारामुळे धुळे शहर काँग्रेस चांगलीच आक्रमक झाली असून मनपाच्या प्रवेशद्वारावर जाहीर निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी मनपाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या आदेशाने व प्रदेश काँग्रेसचे कुणाल बाबा पाटील यांच्या मार्गदर्शनाने धुळे शहर जिल्हा काँग्रेस व धुळे जिल्हा काँग्रेसच्या वतीने आज सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारावर व एप्रिल महिन्यात धुळेकर नागरिकांना जो जुलमी घरपट्टीचा सामना होणार आहे, या जुलमी घरपट्टीच्या विरोधात व आजपर्यंत झालेल्या पाच सहा वर्षात महानगरपालिकेत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या या महानगरपालिकेचा व या भाजप सरकारचा निषेध आंदोलन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो, आपण धुळे शहर जे जनता जर आता जागरूक झाली नाही तर त्यांना जुलमी कर, प्रॉपर्टी टॅक्स हा इतका येणार आहे की त्यांनी आजच जागं झालं पाहिजे आणि महानगरपालिकेच्या विरोधात जो शासनाने जुलमी कर लावायचं ठरवलेलं आहे आणि एप्रिल महिन्यात त्याचे बिलं आपल्याला घरोघर येणार आहेत, या जुलमी घरपट्टीच्या विरोधात आम्ही सतत काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करणारच आहोत. पण नागरिकांनी सुद्धा यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. नागरिक जर झोपून राहिले आणि घरी बसून राहिले आणि कोणीतरी आपल्यासाठी करेल आणि आप आपलं काम होईल, तसं होणार नाही. या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जागं करण्यासाठी स्वतः ज्यांनी मतदान केलेलं आहे या गेंड्याच्या काटी कातडीच्या सरकारला, त्याच लोकांनी त्यांना जागं केलं पाहिजे, उठवलं पाहिजे. येड्याचं सोंग या सरकारने घेतलेलं आहे आणि हा जुलमी टॅक्सपासून ते मुक्त होतील पुणे आणि नाशिकमध्ये सुद्धा हा एवढा जुलमी टॅक्स आकारणी करण्यात आलेला नाही, एवढा हा जुलमी प्रॉपर्टी टॅक्स आकारणी करण्यात येणार आहे. आत्तापासूनच माझी सर्व धुळेकर नागरिकांना विनंती आहे की झोपलेले असाल तर जागे व्हा आणि जे आपण उघड्या.
महापालिकेचा पाच वर्षातील भ्रष्टाचार, करोडो रुपयांचं निकृष्ट दर्जाचं काम, वाढीव घरपट्टी, रस्त्यावर रस्ता टाकणे यांसह विविध प्रकारच्या प्रमुख मुद्द्यांवर धुळे शहर काँग्रेस कमिटीनं मनपा प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत जाहीर निषेध आंदोलन केलंय. यावेळी शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.